भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे नित्य स्वामी दर्शन श्री स्वामी समर्थ भाग एकशे एकतीस स्वामी समर्थ अक्कलकुटात असताना ज्ञानदेवाच्या आळंदीत श्री नृसिंह सरस्वती नावाचे योगी पुरुष राहत होते योगबळावर त्यांनी अनेक सिद्धी प्राप्त करून घेतल्या होत्या हटयोगाने प्राप्त होणाऱ्या समाधीचा अनुभव त्यांनी घेतला होता परंतु हे सारे प्राप्त होऊ नये त्यांची म्हणावी तेवढी आध्यात्मिक प्रगती होत नव्हती कोणीतरी मार्गदर्शन करावे असे त्यांना वाटू लागले अचानक त्यांच्या कानावर स्वामी समर्थांचे नाव गेले आणि त्यांना खूप आनंद झाला ते अक्कलकोटास निघाले आणि स्वामींपाशी आले स्वामींना अंतर्ज्ञानाने कळले की आळंदीचा एक योगी पुरुष दर्शनासाठी येत आहे त्या योगीपुरुषाने समर्थांच्या चरणांना स्पर्श करीत साष्टांग नमस्कार घातला आणि तो स्वामींकडे पाहू लागला स्वामींची तेजस्वी मूर्ती पाहून तो अक्षरशः हरकून गेला हात जोडून भक्तिभावाने तोबा होता स्वामींनी त्या हटयोगाकडे अत्यंत प्रेमाने पाहिले आणि त्याला हाताने स्पर्श केला त्या ते क्षणी त्याला समाधी लागली स्वामींनी त्या हटयोगावर अनुग्रह केला होता स्वामींच्या सहवासात त्याला खूप आनंद झाला स्वामींचे आशीर्वाद घेऊन तो पुन्हा जेव्हा आळंदीला आला ते तेव्हा त्याच्या साधनेत मोठा फरक पडल्याचे जाणवले चार दिवस आळंदीत राहिल्यावर वाट त्या वाट त्याला वाटले की पुन्हा अक्कलकोटी स्वामींच्या दर्शनात जावे त्याप्रमाणे तो हटयोगी अक्कलकोटी आला स्वामींनी सेवेकऱ्यांना व्याघ्रा जीन घालायला जेव्हा सांगितले तेव्हा सेवेकऱ्यांना खूप आश्चर्य वाटले स्वामींकडे कोण येणार आहे हे त्यांना कळेना इतक्यात आळंदीचा हटयोगी स्वामींपुढे येऊन उभा राहिला त्याला पाहताच स्वामींनी त्याच्याकडे भेदक नजरेने पाहिले आणि चटकन म्हणाले अजून दांडे बरोबर राहतोस तिला सोडली नाहीच ना सेवे करू हसू लागले त्याने रान म्हणजे वेषा वाटली हठयोग्याला स्वामींच्या शब्दांचा नेमका अर्थ कळला होता रांड म्हणजे सिद्धी या अर्थाने स्वामींनी कडक शब्दात विचारले होते हटयोगी म्हणाला स्वामी अजूनपर्यंत सोडली नाही परंतु आपली कृपा झाली की ती रान मला आपोआप सोडून जाईल त्याचे उत्तर ऐकून स्वामी प्रसन्न असले हटयोग्याला व्याघ्रा जिन्नावर बसायची खून केली आणि स्वामींनी त्याच्यावर कृपा केली त्याला कैवल्य साक्षात्काराचा अधिकारी पुरुष केले अशीच कृपा सर्व स्वामी भक्तांच्या पाठीशी राहो श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ